जय शिवराय मित्रांनो, माझ्या शॉपचं नाव आहे Shivansh collection, bus stand road, Shivaji शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्र. तर आपण आज बघूया कॉलरमध्ये टी शर्ट. तर कॉलरमध्ये मी टी शर्ट दाखवतो आपल्याला. स्पोर्टमॅटिक कापड आहे आणि सहा कलर आहे याच्यामध्ये आणि साईज आहे एम एल एक्स एल, तीन साईज आहे, सहा कलर आहे आणि सहा कलरमध्ये वेगवेगळी प्रिंट आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हा नेव्ही ब्लू कलर आहे, स्पोर्टमॅटिक कापड आहे आणि प्रत्येक कलरमध्ये वेगळी प्रिंट आहे. प्रत्येक कलरमध्ये वेगवेगळी प्रिंट आहे, कलर वेगळा, प्रिंट वेगळा. हो, हा नेव्ही ब्लू कलर आहे. हा एक कलर झाला, साईज आहे एम एल एक्स याच्यामध्ये. हा दुसरा कलर आहे, याच्यामध्ये पण साईज आहे एम एल एक्स. हो, हा तिसरा कलर आहे, प्रिंट वेगळी, कलर वेगळा असेल, याच्यामध्ये पण साईज आहे एम एल एक्स. हे बघा, आता हा आहे, हा चौथा कलर आहे, याच्यामध्ये पण साईज आहे एम एल एक्स एल, print वेगळी, कलर वेगळा आणि कापड आहे स्पोर्टमेटी, स्ट्रेचेबल कापड आहे. बघा, हा पाचवा कलर आहे, याच्यामध्ये पण प्रिंट वेगळी आहे, कलर वेगळा आहे, याच्यामध्ये पण साईज वेगळी आहे एम एल एक्स एल. हो, भरपूर स्ट्रेचेबल भरपूर आहे, कापड पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे आणि रेट पण छान आहे. एकदा अवश्य भेट द्या, येऊन बघा, क्वालिटी चेक करा, रेट चेक करा, नंतर आवडल्यास खरेदी करा. आपल्याला काही एवढं हे नाही आहे. हे बघा, हा सहावा कलर आहे, हा ब्लॅक आहे, प्रिंट वेगळी, कलर वेगळा. जय शिवराय मित्रांनो, मी परत एकदा माझ्या दुकानाचा पत्ता सांगतो, Shivansh collection, bus stand road, Shivaji शाळेसमोर, तेल्हारा, महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.